बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग तिसावा. डॉली मॅडम, मी चंद्रकांत लुनावत बोलतोय, सारंगपूरहून. हां हां बोला लुनावत. मॅडम, इकडे प्रॉब्लेम झालाय, बराच मोठा प्रॉब्लेम झालाय. म्हणजे काय झालंय काय? मॅडम, इकडच्या लोकल पेपरमध्ये एक बातमी आली आहे, ती मी तुम्हाला फॅक्स करतो. ती वाचून झाली की तुम्ही मला फोन करा, मग मी सगळे डिटेल्स देतो तुम्हाला. ठीक आहे, पाठवा फॅक्स, म्हणून डॉलीने फोन ठेवून दिला. काहीतरी सिरियस घडलं असणार हे लुनावतच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवत होतं. काही क्षणातच फॅक्सनं ती बातमीही आली. बातमी अशी होती: बेबी ड्रिंकमुळे बालक अत्यवस्थ. येथील एका खासगी रुग्णालयात अत्यवस्थ झालेल्या एका बालकास दाखल करून घेण्यात आले आहे. बालकाच्या आईच्या म्हणण्यानुसार बाजारात नुकतेच आलेले एक बेबी ड्रिंक त्याला दिल्यापासून त्याची प्रकृती अचानक बिघडली. डॉक्टरांशी संपर्क साधला असता याबाबतीत काही सांगण्यास त्यांनी नकार दिला व पूर्ण तपासणी चालू असल्याचे सांगितले. डॉलीनं बातमी वाचली आणि ती कमालीची गंभीर झाली. न राहून तिनं बातमी पुन्हा एकदा वाचली आणि कपाळालाच हात लावला. क्या हुआ मॅडम? बच्चूनं तिचा चेहरा बघून प्रश्न केला. ये पढ, म्हणून डॉलीनं त्याच्या पुढ्यात तो फॅक्स टाकला. बच्चूनं ती बातमी वाचली आणि तोही गंभीर झाला. डॉलीनं मग निर्धारानं स्वतःला सावरलं आणि लुनावतला फोन लावला. हा लुनावत, बोला आता, काय काय झालंय? बातमी वाचलीत ना? हो वाचली. मॅडम, कुणी बातमी दिली कळलं नाही. ॲक्च्युली त्या बाईंनी कंप्लेंटही दिली नाही आहे. त्यांनी मला फोनवरून कळवलं तसा लगेच मी हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टरांनाही भेटलो. त्या बाईंनी एंजलची बाटली डॉक्टरांकडेच दिली होती. मी डॉक्टरांना म्हटलं, तुम्ही माझ्याकडे द्या बाटली, मी कंपनीकडे पाठवून रिपोर्ट मागून घेतो. मग त्यांनी दिली नाही. ते म्हणाले आम्ही आमच्याकडे टेस्ट करून बघणार आहोत. पण त्यांनी त्या बाईंनाही समजावलं, टेस्ट होईपर्यंत नक्की काही सांगता येणार नाही. त्यामुळे त्या बाईंनी कंप्लेंट केली नाही. पण कशी बातमी लीक झाली माहीत नाही.
पब्लिकची रिॲक्शन काय आहे? तशी काही खास नाही आहे. बातमी एकदम छोटी आहे, त्यामुळे फार काही वाचली गेली नाही आहे. पण एक प्रॉब्लेम झालाच आहे. कुठला? बातमी वाचून इन्स्पेक्टर येऊन गेले. Police inspector? नाही, ते अन्न व औषध संचालनालयाचे होते. त्यांनी एंजलची बाटली इन्स्पेक्शनला नेली आहे. मला समजतच नाही आहे काय करावं ते. खूप टेन्शन आलं आहे मॅडम. लुनावत, एक काम करा. बोला मॅडम. Stop the sale. एकही बाटली विकू नका. स्टॉक संपलाय असं सांगा. पण मॅडम, एवढी डिमांड आहे की. I don't care Lunawat. टेस्टचा report येईपर्यंत एकही बाटली विकू नका. मला कुठलीही रिस्क नको आहे. काय प्रोग्रेस असेल ते मला कळवा. Be in touch with the doctor and that lady. त्यांना हॉस्पिटलमध्ये काय लागेल तो सगळा रिपोर्ट द्या. We will take care of that. Okay? Yes madam. डॉलीने phone ठेवला. फॅक्सचा कागद आणि पर्स घेऊन ती तातडीनं निघालीही. ती कुठे जाते हे विचारण्याचं कारणच नव्हतं. बच्चूनं फक्त एवढंच म्हटलं, मॅम मैं आऊँ साथ में? नहीं, मैं जाती हूँ, तू यही ठहरना. और सुन, इतने में किसी से कुछ भी बात मत करना. Of course ma'am. डॉलीनं टमटम काढली आणि भरधाव चालवी ती काही वेळातच राजनच्या ऑफिसमध्ये दाखल झाली. डॉलीला अचानक आलेली पाहून राजनला आश्चर्यच वाटलं. त्याच्याकडे ॲड एजन्सीचे लोक आले होते. त्यांच्याकडे कटाक्ष टाकत डॉलीनं म्हटलं, Rajan, I have to talk to you in person. This is urgent. राजननं क्षणभरच तिच्याकडे पाहिलं आणि तिला अधिक काही न विचारता एजन्सीच्या लोकांना चटकन निरोपही दिला. ते निघून गेले तसा डॉलीनं बातमीचा तो फॅक्स राजनसमोर ठेवला. राजननं बातमी वाचली, पण तो त्या कागदाकडे बघतच राहिला. तो तुकडा, ती बातमी त्याला खरी वाटत नव्हती. वाचूनही त्याचा विश्वासच बसत नव्हता. तो कोणाचा तरी खोडसाळपणा असावा असंच त्याला वाटत होतं. त्यानं डॉलीकडे पाहिलं तसं मग तिनं बाकीचे सगळे डिटेल्स भडाभडा त्याला सांगून टाकले. राजानं दोन्ही हातांच्या मुठीवर कपाळ टेकलं आणि डोळेही मिटून घेतले. मी लुनावतला सेल थांबवायला सांगितलं आहे. डॉलीचे शब्द त्याच्या कानी पडले, पण त्यानं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. माझ्या बाबतीत नेहमी असंच होतं सर. सगळं छान चाललेलं असतं आणि अचानक काहीतरी बिनसतं.
हे त्याचेच शब्द त्याच्या कानात घुमत होते. यावेळीही अगदी तेच झालं होतं, पण तरीही यावेळची गोष्ट वेगळी होती. आजपर्यंत अशावेळी राजन राजीनामा देऊन शांतपणे दूर होत होता, पण यावेळी त्याला स्वतःची जबाबदारी टाळणं शक्य होणार नव्हतं. जे काही होईल त्याला सामोरं जाणं भागच होतं. प्रश्न एवढाच होता, जे काही घडलं होतं त्याला तो स्वतः किती जबाबदार होता. Come on Rajan, say something, डॉलीनं पुन्हा म्हटलं. तसं मात्र राजननं तिच्याकडं पाहिलं. बसलेल्या धक्क्यातून स्वतःला सावरून त्यानं डॉलीला म्हटलं, डॉली, सारंगपूर किती दूर आहे? Three hours drive. आपण जाऊन परत येऊ शकतो? Can we come back in the evening? Of course, but don't you think we should inform Vishwasrao? Oh yes, you are right, त्यानं शांतपणे म्हटलं आणि मोबाईलवरून विश्वासरावांना फोन लावला. नेटवर्क बिझी ही अक्षरं आली तसं त्यानं मोबाईल ठेवून दिला आणि ऑपरेटरला लँडलाईनवरून फोन लावायला सांगितलं. काही वेळातच विश्वासराव फोनवर आले. राजन, मी सेलवरून बोलतोय, तुला नंतर फोन करतो. Sir, this is urgent. Okay, shoot. काही नाही सर, मी आणि डॉली दोघं तुम्हाला भेटायला येतोय, थोडा प्रॉब्लेम झालाय. It's okay, come immediately. Rajan Dolly मार्कवेलमध्ये पोचले तर व्हिजिटर असल्याचं त्यांना कळलं. कोण आहे? राजननं विचारलं. मिस्टर नरेंद्र चित्राव, रिसेप्शनिस्टनं उत्तर दिलं. Who is he? ते वंचित विकास ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. I C. पण सरांना कळवशील का आम्ही आलोय? शुअर, म्हणत रिसेप्शनिस्टनं विश्वासरावांना फोनवरून राजन डॉली आल्याचं कळवलं. तसं विश्वासरावांनी म्हटलं, हां हां, पाठव दोघांना. सर, आत्ता लगेच? हो हो, येऊ देत त्यांना. Right sir. हे चित्राव असताना आपण बोलणार कसं या विचारातच राजन डॉली विश्वासरावांच्या केबिनमध्ये दाखल झाले. आत एक पन्नाशीचे गृहस्थ कोट धोतर अशा खास भारतीय पोशाखात बसले होते. लालसर गोरा चेहरा आणि घारे डोळे यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व कमालीचं उठून दिसत होतं. त्यांच्याशी दोघांची ओळख करून देत विश्वासरावांनी म्हटलं, बसा बसा, प्लीज सिट डाऊन. बसता बसता राजन डॉलीची नजर विश्वासरावांच्या हातातल्या वर्तमानपत्राकडे गेली आणि ते चमकलेच. याच संदर्भात आलायत ना तुम्ही? विश्वासरावांनी प्रश्न केला. होय सर, पण तुम्हाला कसं कळलं? राजन प्रतिप्रश्न केला.
त्या भागात ट्रस्टचं काम पाहणाऱ्या एका कार्यकर्त्यानं हा पेपर आणून दिला मला, नरेंद्र चित्राव यांनी म्हटलं. पेपर मिळताच तातडीने इकडे आलो. तुम्हाला कोणी कळवलं? विश्वासरावांनी प्रश्न केला. त्या भागातल्या दुकानदारानं, असं म्हणत डॉलीनं रुणावत बरोबर झालेल्या संभाषणाचा तपशीलही सांगितला. राजन, डॉली, विश्वासरावांनी म्हटलं, जे मी चित्राव साहेबांना सांगत होतो तेच तुम्हालाही सांगतो. हा निव्वळ खोडसाळपणा आहे. एंजेलची अफाट लोकप्रियता खुपत असल्या कोणीतरी हा प्रकार केला असणार. पोलीस कंप्लेंट नसताना एंजल पाजल्यामुळे हे झालंय याचा कुठलाही पुरावा नसताना ही बातमी द्यायचं कारणच नव्हतं. त्यांची शब्दरचनाही पहा ना, चित्रावांनी म्हटलं. बेबी ड्रिंक पाजल्यानंतर पाजल्यामुळे असं म्हटलेलं नाहीये. शीर्षक मात्र थेट देऊन त्यानंतर प्रश्नचिन्ह टाकलंय. हा निश्चितच खोडसाळपणा आहे. मलाही तसंच वाटतं, राजननं म्हटलं. पण आता प्रकरण इथेच थांबणार नाहीये. अन्न आणि औषध संचालनालयानं एंजल इन्स्पेक्शनसाठी नेलंय. अगदी खुशाल नेऊ देत, विश्वासरावांनी म्हटलं. उलट चांगलंच झालं. एंजल बाळासाठी शंभर टक्के सुरक्षित आहे असा त्यांचाही रिपोर्ट येईल. You are hundred percent sure sir? डॉलीनं प्रश्न केला. I I am two hundred percent sure Dolly, विश्वासरावांनी म्हटलं. We are selling a baby health drink. How can we not be sure about it? खरं सांगू का? नरेंद्र चित्रावांनी डॉलीकडे पाहत म्हटलं. तुम्ही त्याला विक्री थांबवायला उगाच सांगितलं, त्यामुळे लोकांचा अकारण गैरसमज होऊ शकतो. आपल्या उत्पादनाबद्दल आपणच संशयक आहोत असं विक्रेत्यांना वाटता कामा नये. यावर काय उत्तर द्यावं डॉलीला न कळल्यानं तिनं राजनकडे पाहिलं. तुम्ही म्हणता ते मान्य आहे, राजननं म्हटलं. पण ती तिची एक स्वाभाविक प्रतिक्रिया होती. बाळांच्या आरोग्याचा प्रश्न असल्यामुळे कसलीही रिस्क नको हाच तिचा विचार होता. आणि एखाद्या दुकानातून एक दोन दिवस विक्री नाही झाली तरी फारसं बिघडत नाही. मलाही वाटतं आपण थोडं थांबून डॉक्टरांचा आणि इन्स्पेक्शनचा असे दोन्ही रिपोर्ट्स मिळाले की पुढचं ठरवूया. Then we can be really two hundred percent sure. No problem Rajan, विश्वासरावांनी म्हटलं. ते असो, चित्रावानी म्हटलं.
हे काय फक्त पेल्यातलं वादळ ठरेल. माझ्या मनात तर तीळ मात्र शंका नाही. पण चौधरी, तुमचं अगदी मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही अतिशय सुरेख आणि प्रभावी जाहिरात केलीत, त्यामुळेच एवढा अलाउड प्रतिसाद मिळतो आहे. धन्यवाद, राजनं म्हटलं. तोंडाशी आलेलं thanks त्यानं चटकन थोपवलं होतं. चित्रावांच्या शुद्ध अस्खलित मराठी भाषेमुळे त्यांनाही मराठीतूनच प्रतिसाद देणं त्याला योग्य वाटलं होतं. आमच्या दृष्टीने महत्त्वाचं म्हणजे तुमच्या या विक्रीच्या धडाक्यामुळे आमच्या कार्यालाही चांगलं पाठबळ मिळणार आहे. तुम्हाला विश्वासरावांनी सांगितलं असेलच, निव्वळ नफ्यातले चाळीस टक्के ते वंचित विकाससाठी देणार आहेत. हो, मला कल्पना आहे. ही अशी ठोस सामाजिक बांधिलकी दाखवणारे विश्वासराव पहिले उद्योगपती आहेत. म्हणूनच हा उपक्रम यशस्वी होणं अतिशय आवश्यक आहे. उद्योग विश्वासाठी ते एक ठळक असं उदाहरणच ठरणार आहे. विश्वासरावांचं त्यासाठी कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. प्रश्नच नाही. माझं कसलं कौतुक करताय चित्राव साहेब? विश्वासरावांनी म्हटलं. खरं कौतुक तुमचं आहे. तळागाळातल्या लोकांच्या विकासासाठी तुम्ही इतक्या निस्पृहतेनं कार्य करताय. यासाठी आपला खरीचा वाटा उचलणं हे आमच्यासारख्यांचं कर्तव्यच आहे. खरंय विश्वासराव, पण आपल्याकडे कर्तव्य चुकारांचीही कमी नाही. चित्रावांच्या वक्तव्यावर सगळे हसले. तसं काहीसं गंभीर वातावरण थोडं निवळलं. चित्राव साहेब, विश्वासरावांनी म्हटलं, राजन चौधरींची आणखी एक ओळख म्हणजे मनसोक्त. मनसोक्त मागची प्रेरणा त्यांचीच आहे म्हटलं तरी चालेल. हो हो, आपले घारे डोळे राजनवर किंचित रोखून चित्रावांनी म्हटलं, मला कल्पना आहे. तशी त्यांच्यावर चांगलीच नजर ठेवून आहोत आम्ही. नजर ठेवून म्हणजे? राजन स्मित करीत विचारलं. तुम्ही अजून तरुण आहात चौधरी, उसळतं रक्त आहे तुमचं. शिवाय अगदी वेगळा मार्ग निवडला आहे तुम्ही. तुमच्या सहकार्यांनी तुमचा पुढचा प्रवास तुम्हाला कुठे घेऊन जातो ते पाहण्यासाठी उत्सुक आहोत आम्ही. बरं आहे, चलतो मी आता. विश्वासराव, पुढच्या घडामोडी मला कळवा म्हणजे झालं. या बाबतीत आम्ही पूर्ण तुमच्या पाठीशी आहोत हे ध्यानात असू द्या. येतो मी. नमस्कार करीत चित्रावानी सर्वांचा निरोप घेतला. राजन हसून डॉलीकडे बघत म्हटलं, डॉली, तू एकदम गप्पच झालीस.
हो ना, डॉलीनंही हसत म्हटलं. त्यांचं हायफाय मराठी समजून घेत होते. काय म्हणाले ते? नजर ठेवून ऑर समथिंग. राजांवर वॉच ठेवून आहेत ते, विश्वासरावांनी खुलासा केला. का? संघवाले आहेत ते. राजन, वंचित विकास ट्रस्ट ही आर एम एस ॲक्टिव्हिटी आहे. खरं सांगायचं तर संघाचा तेवढा एकच उपक्रम मला आवडतो, म्हणून तर मी त्याला फंडिंग द्यायचं ठरवलं आहे. एनिवे, चला आपण आपल्या कामाला लागूया. Dolly, just keep me informed, okay? Right sir, डॉलीनं म्हटलं आणि ती व राजन दोघे उठलेही. सर, राजननं म्हटलं, एक रिक्वेस्ट आहे. बोला ना. हे तूर्त आपण आपल्यातच ठेवूया का? अर्थात. नाही म्हणजे तुम्ही अगदी कर्णिकांनाही काही बोलू नका, अकारण पॅनिक नको. Let us wait till the test reports. काही क्षण विचार करून विश्वासरावांनी म्हटलं, ठीक आहे, as you wish. Thank you sir, म्हणत राजन डॉलीसह बाहेर पडला. डॉली, राजननं म्हटलं, लगेच सारंगपूरला जायचं कारण दिसत नाही मला, पण मला या लुणावतचा मोबाईल देऊन ठेव, मी कॉन्टॅक्ट करतो त्याला. डॉलीनं त्याचा नंबर राजनच्या मोबाईलमध्ये फीड केला. दोघं राजनच्या ऑफिसकडे गेले. तिथून डॉली तिची टमटम घेऊन तिच्या ऑफिसकडे निघून गेली. एवढ्या वेळात दोघे एकमेकांशी फारसं काही बोलले नव्हते, तरी एकमेकांच्या मनातली अस्वस्थता दोघांनाही जाणवली होती. लुणावतला फोन करून राजननं सारंगपूरची परिस्थिती समजून घेतली. बाळाची तब्येत सुधारते आहे हे समजल्यानं त्याला हायसं वाटलं. एंजलच्या टेस्टिंगचे रिपोर्ट्स मात्र अद्याप मिळाले नव्हते. काही वेळ स्वतःशीच विचार करून राजननं मनाशी काही ठरवलं आणि तो पुनश्च कामाला लागला. रात्री घरी गेल्यानंतर त्यानं सगळं अपर्णाच्या कानावर घातलं. तशी तीही गंभीर झाली. जेवतानाही दोघे गप्पच होते. जेवण झाल्यावर अचानक राजननं म्हटलं, अपर्णा, मी जरा एंजलच्या प्लांटवर जाऊन येतो. आत्ता? हो. कशाला? हे बघ, वाढत्या मागणीमुळे सध्या तिन्ही शिफ्टमध्ये प्रोडक्शन चालू आहे. बाकी काही नाही, एक सरप्राईज व्हिजिट द्यावी असं मनात येतंय. आपल्या बाजूनं सगळी दक्षता घेतली जाते ना, हेही बघायला हवं.
ठीक आहे, आपण दोघंही जाऊ. कशाला ते? अरे नाहीतरी तू परत येईपर्यंत झोप येईल का मला? नुसती तुझी वाट बघत बसण्यापेक्षा मीही येते तुझ्याबरोबर. ठीक आहे, चल. राजननं गाडी काढली आणि दोघे एंजलच्या प्लांटच्या दिशेनं निघाले. राजनच्या नजरेपुढे त्यानंच केलेल्या एंजलच्या जाहिराती तरळत होत्या. स्पर्शविरहित संपूर्ण सुरक्षित एंजल बेबी ड्रिंक, कारण प्रश्न तुमच्या बाळाचा आहे. त्याच विचारात एंजलचा प्लांट कधी आला त्याला कळलंच नाही. गाडी पार्क करून दोघे शांतपणे एंजलच्या प्लांटमध्ये प्रवेशले. तासाभरानं दोघे पुन्हा घराकडे परतले तेव्हा दोघांचेही चेहरे अधिकच गंभीर झाले होते. बाहेर तर सारं सामसूम होतंच, पण गाडीत दोघेही निशब्दच होते. राजनच्या कपाळावरची शीर तेवढी तटतटली होती. अपर्णाला स्पष्टच जाणवत होतं, ही वादळापूर्वीची शांतता आहे. तेवढ्यात राजनच्या मोबाईलवर एस एम एस आला. अपर्णानंच पाहिलं आणि म्हटलं, राजन, लुनावतचा एस एम एस आहे. काय म्हणतोय? Both test reports are okay, Lunawat. राजननं सोडलेला निश्वास अपर्णाला स्पष्ट ऐकू आला. तेवढ्यात डॉलीचा फोन आला. हां बोल डॉली, अपर्णानं म्हटलं. अपर्णा, राजनला सांग दोन्ही टेस्ट रिपोर्ट्स ओके आले आहेत. हो हो, आम्हालाही एस एम एस आला होता त्याचा. अपर्णा, राजननं म्हटलं, तिला म्हणावं एवढ्यात विश्वासरावांना काहीही कळवू नकोस, आणि हे बघ, उद्या सकाळी दहा वाजता घरीच यायला सांग. अपर्णानं डॉलीला निरोप दिला. तसं डॉलीनं गंभीर स्वरात म्हटलं, Aparna, is he okay? Not really, अपर्णानं म्हटलं. तुम्ही कुठे बाहेर आहात का? Is he driving? हो. कुठे गेला होतात? आम्ही एंजलच्या प्लांटवरून येतोय. आत्ता? यावेळी? हो, तू उद्या सकाळी ये, तुला सगळं सांगते. Good night. Phone ठेवल्यावर अपर्णानं विचारलं, तू काय करायचं ठरवलंयस राजन? तोच विचार करतोय. हे बघ, जरा शांतपणे विचार कर, तडकाफडकी काही ठरवू नकोस. राजन काहीच बोलला नाही. तसं अपर्णानंच पुन्हा म्हटलं, मी काय म्हणते राजन, ऐकतोयस का? मग मात्र राजननं तिच्याकडे वळून पाहत म्हटलं, ठीक आहे अपर्णा, यावेळी जे करायचं ठरवायचं ते तुझ्यासमोरच ठरवीन. माझं काही चुकतंय असं वाटलं तर जरूर सांग मला. विश्वासराव आणि कर्णिकांनाही घरीच बोलावून घेऊया. जे ठरवायचं ते सगळे मिळूनच ठरवू. I want you and Dolly both to be with me. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.